नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे की तुमच्या मुलीच्या लग्नासाठी कशाप्रकारे शासनाकडून लाखो रुपये मिळतात, जे काही नियोजन असते पैशाचं, काही योजना असतात पैशाच्या संदर्भात, काही आयडिया असतात, युक्ती असतात, ती नवीन लोकांना माहिती नसते, तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, ठीक आहे. आणि सरकारी योजनांसाठी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अन्यथा जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला कुठलीही सरकारी योजना मिळणार नाही. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजनांची माहिती ही तुमच्यापर्यंत येत राहील, ठीक आहे. तर बघा, तुमचा जास्त वेळ नाही घेत, कमीत कमी वेळ तुम्हाला मी लवकरात लवकर माहिती सांगून टाकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी हा पैशाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पैसे कशा प्रकारे लाखो रुपये मिळतील त्याचं नियोजन आहे. आणि आपण फक्त सरकारी योजनांवरच व्हिडिओ बनवत असतो, विनाकारण लोकांचा टाइमपास आपण करत नाही आणि सत्य घटनेवरच व्हिडिओ बनवत असतो, खऱ्या माहितीवरच व्हिडिओ बनवत असतो. त्या व्हिडिओला लाईक करून टाका एक वेळा. आणि जर माझ्याशी फोनवर बोलायचं असेल तर तुम्हाला चार्जेस लागतील त्या ठिकाणी, विनाकारण म्हणजे चार्जेस लागतील. परंतु मोफत जर माहिती हवी असेल तर तुम्ही या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, किंवा या ठिकाणी माझा इंस्टा I D आहे, या इंस्टा I D आहे बघा, हा जो इंस्टा I D आहे माझा, या इंस्टाग्राम I डीवर सर्वांनी लवकरात लवकर जा आणि फॉलो करून टाका, ठीक आहे. या इंस्टाग्राम I डीवर जाऊन सर्वांनी लवकरात लवकर फॉलो करून टाका, हे मी तुम्हाला नम्र विनंती करत आहे, ठीक आहे. सबस्क्राईब केलं असेल अशी अपेक्षा करतो आणि माहिती व्हिडिओच्या माहितीला सांगण्यास सुरुवात करतो. मित्रांनो, हे बघा, तुमची मुलगी आता एका वर्षाची असेल, दोन वर्षाची असेल किंवा एकवीसपेक्षा कमी वर्षाची असेल, तर तुमच्या मुलीचं लग्न व्हायचं बाकी असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मुलीच्या भविष्याच्या दृष्टीने, विवाहाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. कारण याच्यामध्ये अशा काही योजना आहेत, असे काही नियोजन आहे की त्या नियोजनाच्या मार्फत लाखो रुपये तुम्हाला मिळतील आणि तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न हे कुठलीही अडचण न येता करू शकता. बघा, तुम्हाला हे गोष्ट तर माहितीच आहे की तुम्ही बँकेमध्ये जर महिन्याला पैसे जमा केले तर तुम्हाला चांगला व्याज मिळून तुम्ही त्या व्याजाच्या आधारावरती तुमच्या मुलीचं लग्न करू शकता. परंतु आता मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगत आहे. भारत सरकारने काही अशा नवीन योजना सुरू केलेल्या आहेत की तुम्ही कमीत कमी पैसे जमा करत राहायचे महिन्याला आणि एकवीस वर्ष झाले, असेच एकवीस वर्ष झाले की तुम्हाला त्याच्या कितीतरी पटीनं लाखो रुपये मिळतील. हे भारत सरकारची योजना आहे, हे कुठली प्रायव्हेट योजना नाही आहे. आणि ती योजना काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती पडेलच. आणि त्याचबरोबर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जावे आणि किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊ शकता किंवा मग पोस्ट बँकेमध्ये जाऊ शकता आणि त्या ठिकाणी विचारू शकता की मुलीच्या विवाहासाठी एक योजना आहे, त्याच्यात आम्हाला खातं ओपन करायचं आहे. तर तुम्ही पोस्टात जाऊनसुद्धा योजनेचं ओपन करू शकता हे अकाउंट आणि महिन्याला फक्त पैसे भरायचे. जेव्हा तुमची मुलगी एकवीस वर्षाची होईल तेव्हा हे पैसे तुम्हाला काढता येतील आणि नक्कीच जास्तीत जास्त कितीतरी पटीने जास्त पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळतील. म्हणजे तुम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की व्याजानं आपण जर महिन्याला पैसे जमा केले तर आपल्याला एक खट्ट्या फिक्स डिपॉझिट जमा झाली की महिन्याला पैसे मिळतील. परंतु तुम्हाला पुढे चालून मी ही बातमी सांगितलेली आहे की अशी योजना सरकारने सुरू केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या भावांनो. लवकरात लवकर पोस्ट बँकेत जा, एस बी आय बँकेत जा आणि जर जाऊ नसाल शकत तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर गेलं तरी चालते. ठीक आहे, चला, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल. ठीक आहे, हे आपलं कर्तव्य आहे व्हिडिओ शेअर करणं, म्हणून प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच तुमचा प्रतिसाद हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रतिसाद द्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. कुठलीही अडचण येऊ नक्कीच कमेंट करायला विसरू नका.